पडद्यामागून शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सुरू असण्याच्या शक्यता आहेत. उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन टायगर सुरू आहे. काही वरिष्ठ नेते हे शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले. शुभम, आपण पाहतोय विधानसभा निवडणुकांचा निकाल जो आहे तो महायुतीच्या पथ्यावरती पडलेला आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात. एकंदरच ही परिस्थिती पाहता इतर पक्षामधून शिवसेनेमध्ये इन्कमिंग सुरू झालंय असं म्हणायला हरकत नाहीये. बऱ्याच नेत्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, अजूनही होतोय आणि याच निमित्ताने ऑपरेशन टायगरची गोष्ट येते समोर. शुभम उमाळे, या संदर्भात अधिकची माहिती.
जान्हवी, खरं तर विधानसभा निवडणुकीच्या आधीपासूनच जे आहे शिवसेना संघटना ही Eknath Shinde यांच्या नेतृत्व नेतृत्वामध्ये वाढवण्याचा प्रस्ताव जो आहे तो सर्व शिवसैनिक नेत्यांनी जो आहे एका बैठकीमध्ये मांडला होता आणि त्यानंतर जे आहे कुठेतरी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती एकत्रित होती, त्या कारणाने ही गोष्ट जी आहे ती कुठेतरी दुरावलेली होती.
जी
मात्र आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी जे आहे ऑपरेशन टायगर हे जे आहे राबवण्यात येणार आहे. Eknath Shinde यांच्या शिवसेनेमधनं हे ऑपरेशन टायगर जे आहे हे राबवण्यात येणार आहे. अर्थातच आभार दौरा Eknath Shinde यांचा महाराष्ट्रभर सुरू आहे आणि ठिकठिकाणी अनेक कार्यकर्ते आणि नेते महाविकास आघाडीतले असतील किंवा अन्य पक्षातले असतील ते शिवसेनेमध्ये प्रवेश करताना दिसून येत आहेत.
जी जी
आणि अशातच आता वरिष्ठ सूत्रांकडून अशी माहिती मिळालेली आहे की अनेक मोठे नेते जे आहेत मग ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असो की Congress चे असो, म्हणजे अर्थातच महाविकास आघाडीतनं महायुतीमध्ये आणि त्यात त्यातही महत्वाचं शिवसेनेमध्ये इन्कमिंग होताना जे आहे दिसून येत आहे.
जी
अनेक मोठे नेते जे आहेत एकनाथ
अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आताचे जे टायगर आहेत त्यांना वाइल्ड कॅट्स म्हणतात, जाणाऱ्यांना आमच्या शुभेच्छा आहेत असं Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. तर उदय सामंत यांचं ऑपरेशन कधी होईल सांगता येणार नाही, सत्ता आणि पैशाचं राजकारण देशभरामध्ये सुरू असल्याचं Sanjay Raut म्हणाले.
मला वाटतं अनेक लोक आहेत जे Congress मध्ये आहेत किंवा Sharad Pawar साहेबांच्या गटामधले आहेत राष्ट्रवादीचे, ते आमच्याकडे येण्याला उत्सुक आहेत, दररोज संपर्कामध्ये आहेत. अगदी नगरसेवकापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये त्यांना असं वाटतं की आता मुख्य प्रवाहामध्ये आपण यावं. मोदींच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे. आमचे नेते आहेत देवेंद्रजी आहेत, Eknath Shinde साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्वजण आता मुख्य प्रवाहामध्ये यायला तयार आहेत. काही दिवसांमध्ये आपल्याला दिसेल की किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांच्यामध्ये गळती होणार.
या देशामध्ये एक वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट आहे, त्या अंतर्गत सेव्ह टायगर अशी सुद्धा एक योजना आहे. जे टायगर आहेत त्यांचं प्रोटेक्शन Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये सुरू आहे, होत आहे, झालेलं आहे. आता जे ऑपरेशन टायगर आहे हे ज्याला वाईल्ड कॅट्स म्हणतात, इकडे तिकडे फिरत असतात जंगलात, त्याच्यापैकी कुणी असतील ते मला माहीत नाही, मला कोणाची नावं घ्यायची नाही. आपण उदय सामंत यांचं नाव घेताय की त्यांनी हे ऑपरेशन टायगर सुरू केलंय, त्यांचंच ऑपरेशन कधी होईल सांगता येत नाही. हा भारतीय जनता पक्ष आहे, पण ठीक आहे, सध्या याच प्रकारचं राजकारण देशभरात सुरू आहे. सत्ता आणि पैसा आणि तपास यंत्रणांची कारवाईची भीती यातून हे सगळं होत आहे. आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.
सगळे सामंत आमच्या बरोबर आहेत. उबाठाचं ऑपरेशन कधी करायचं याचा विचार Eknath Shinde साहेब सध्याला करतायत. मला वाटतं त्या ऑपरेशनचा आता डेट ते कधी देतील. आम्ही ओटीमध्ये सर्व तयारीनिशी बसलेलो आहोत. मेन डॉक्टरची वाट पाहतो. डॉक्टर शिंदे आले की ऑपरेशन स्टार्ट होईल.